शिवाजी राजांनी केली शाहिस्तेखानाची फजिती. शिवाजी महाराजांबद्दल एक सुंदर गोष्ट आपण इथे ऐकणार आहोत. शाहिस्तेखानाला रोज डायरी लिहिण्याची सवय होती. त्या डायरीचे नाव शाहिस्तेखान बुर्जी असे आहे. त्यामध्ये शिवरायांनी केलेल्या हल्ल्याचा प्रसंग त्याने नमूद केला आहे आणि याच बुर्जीत खानाने आणखी एक घटना नोंदवली आहे. तो असं लिहितो, शिवराय आले तसे तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. काही वेळाने गोंधळ थांबला. शाहिस्तेखानाची एक बहीण धावत धावत खानाकडे आली आणि म्हणाली, "भाईजान, मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता."